तर बघा काय बातमी आहे. शिक्षक पात्रता परीक्षेचा पुनर्विचार व्हावा. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार जिल्हा परिषद, नगर परिषद आणि महानगरपालिकेमधील अनुदानित, नगरपालिका अंशतः अनुदानित तसेच विनाअनुदानित शिक्षकांसाठी शिक्षक पात्रता परीक्षा TET उत्तीर्ण करणं बंधनकारक करण्यात आलं आहे. परंतु याचा फटका शिक्षकांना बसणार असल्याचं सर्वोच्च न्यायालयाने या निर्णयाचा फेरविचार करावा अशी मागणी शिक्षक भारती संघटनेने सरन्यायाधीश माननीय भूषण गवई साहेब यांच्याकडे पत्राद्वारे केली आहे. सर्वोच्च न्यायालयाच्या निर्णयानुसार ज्या शिक्षकांची सेवा 5 वर्षापेक्षा कमी आहे त्यांना पदोन्नतीसाठी TET उत्तीर्ण करणं अनिवार्य आहे. याचा फटका हजारो शिक्षकांना बसणार आहे. त्यामुळे या निर्णयाचा विचार करावा अशी मागणी शिक्षक भारती संघटनेचे गडचिरोली जिल्हा अध्यक्ष पुंडलिक देशमुख, अमरदीप भुरले, राजन बिट्टीवार, गुरुदेव सोमनकर, संजय मेश्राम, रवींद्र गावंडे यांनी केले आहे. पहिली ते आठवीच्या शिक्षकांना पुढील 2 वर्षात TET उत्तीर्ण झाल्यास सक्तीच्या सेवानिवृत्ती स्वीकारावी लागेल, अशा प्रकारची बातमी आहे. तर बघा, असं जर झालं तर निश्चितच ही आनंदाची बातमी होणार आहे, आपल्या बातमी होणार आहे. तर बघा, आपल्याला व्हिडिओ समजला असेल, आवडला असेल लाईक करा, शेअर करायला विसरू नका. धन्यवाद.